बऱ्याचदा आपण आईला आई thank you म्हणायचं राहून जातं, आई खूप छान काम केलं म्हणायचं राहून जातं. तर या सिनेमा या सिनेमामध्ये ही जी आई आहे तिची ज्या जी काही खटाटोप आहे, जो काही तिचा प्रयत्न आहे, जो तिने घाट घातला आपल्या पोराच्या लग्नाचा,
सर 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 या.
आपल्या पोराचा लग्न व्हावं यासाठी, आणि मग मग ते लग्न कशा पद्धतीने होतं, काय होतं, तो सगळा ती सगळी गंमत म्हणजे सिनेमा आहे.
या चित्रपटाच्या निर्मितीविषयी काय सांगाल?
अ, पहिले तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अ, जसं की मॅडमने सांगितलंय की एकोणीसशे नव्वदपासनं मी जो ॲज ए ॲक्टर म्हणून स्ट्रगल करायचो, पण काही कारणास्तव अ, मागे आलोय. नंतर जे अभिनयाचं जे अंगात भूत असतं ते कधी जात नाही, म्हणजे ते कसं ना कसं तरी पूर्ण करायचंच होतं. मला एक स्वप्न होतं आणि जसं मी आयुष्य ह्याच्यात ते स्वप्न बघायला सुरुवात केली आणि अ, शंकर सरांशी एक योगा योग योग आला एक, आणि well done aai या चित्रपटाची आम्ही जेव्हा पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचली, खरंच आम्हाला खूप पसंत पडली. आणि एक दहा दिवसात आम्ही असा एक म्हणजे मन मनाशी धरला की हा चित्रपट आपण पूर्ण करायचा. आणि त्या चित्रपटातील जे पात्र आहेत, जे विशाखा मॅम आहे, अ, निकम सर आहेत, वाडकर सर आहेत, असं वाटलं की त्यांना बघून की ती त्यांच्याचसाठी लिहिलेली होती. खरंच म्हणजे एकदम त्यांनी एवढं छान काम केलंय की एकदम जमेची बाजू मांडली आहे. आणि आई काय आहे त्याच्यात दाखवलं गेलंय.
अत्यंत भरपूर काम केलेला, भरपूर अ, अ, अनुभव असलेला असा हा आमचा रंगकर्मी आहे. पण दिग्दर्शक म्हणून स्वतंत्र चित्रपट well done aaiच्या रूपामध्ये तो आपल्याला इथे दिसतो आहे. तर मनपूर्वक तुमचं अभिनंदन. शंकर, काय सांगाल?
अ, सगळ्यांचे आभार. खरं तर आयुष्यातला पहिलाच चित्रपट लेखक दिग्दर्शक संदीप आणि मी लिहिलेला आणि अ, खरंच स्वप्नातही विचार केला नव्हता, स्ट्रगल सगळं करत की पहिला सिनेमा आईवरच येईल, म्हणजे हा विचारच केला नव्हता. बऱ्याच गोष्टी काय काय झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी रिजेक्ट झाल्या, झालं नाही, वर्कआउट नाही झालं. आणि नंतर काय माहीत कुठून डोक्यात आल्यावर ही गोष्ट आपण करूया. मग पाटील सरांना ती गोष्ट ऐकवली आणि पहिल्याच याच्यामध्ये डन झालं की करायची आपल्याला. म्हणजे पहिल्याच सिनेमामध्ये Vishakha Subhedar स- मॅडम, Nikam sir, Wadkar sir, ही बाकीची मंडळी, म्हणजे असं झालं की ते खूपच सिनियर, त्यात मी खूप लहान नवीन तसा. बट ना मराठी कलाकारांचा एक प्लस पॉईंट तो आहे की ते कुठेच मला कोणीच असं जाणवू दिलं नाही की बाबा तुझा पहिला सिनेमा आहे, तू मला हे नको सांगू, हे का करू, असं का करू, अजिबात सांगितलं नाही. म्हणजे मी जे आम्ही लिहिताना पण विचार नव्हता केला त्याच्या पट जास्त पट काम सगळ्यांनी केलंय. म्हणजे ॲक्च्युअल खरं म्हणजे विशाखा मॅडम असेल, वाडकर सर असेल, निकम सर, बाकीचे, म्हणजे निकम सरांचं पण कॅरेक्टर मी व्हिज्युअल केलं त्याच्यावर ते घेऊन गेले ते. म्हणजे मी इमॅजिन केलं नाही रे की तो मग एखादा पंच लिहिलेला तर पंच लिहिलाय किंवा माहिती नाही हा फक्त वाक्याचा आहे, पण सरांनी मुवमेंट काढली त्याच्यातली. म्हटलं हा यार अशी मुवमेंट ही पण कॉमेडी आहे. विशाखा मॅडमचं पण सेम, कितीतरी गोष्टी तिथल्या तिथे ॲडिशन झालेल्या आहेत, सगळ्यांनी इम्प्रोवाइज केलेल्या आहेत. बट जे ॲक्च्युअल टीमवर्क जे बोलतात की खऱ्या अर्थाने मला वाटतं या सिनेमाच्या मागे आईची शक्ती होती, त्याच्यामुळे हा पहिला सिनेमा बऱ्यापैकी चांगला झालेला आहे असं मला वाटतं आणि तुम्हा सगळ्यांना नक्कीच आवडेल तो.
Well done aai, जसं मी म्हटलं की नावातच आहे सगळं, की बऱ्याचदा आपण आईला आई thank you म्हणायचं राहून जातं, आई खूप छान काम केलं म्हणायचं राहून जातं. तर या सिनेमा या सिनेमामध्ये ही जी आई आहे तिची ज्या जी काही खटाटोप आहे, जो काही तिचा प्रयत्न आहे, जो तिने घाट घातला आपल्या पोराच्या लग्नाचा,
सर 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 या.
आपल्या पोराचा लग्न व्हावं यासाठी, आणि मग मग ते लग्न कशा पद्धतीने होतं, काय होतं, तो सगळा ती सगळी गंमत म्हणजे सिनेमा आहे. मग अशी तू इतकं छान आईचं वर्णन केलंस त्याबद्दल खरंच तुझं कौतुक आहे. तुझे शब्द म्हणजे ॲक्च्युली खरंच टपोरे दाणे आहेत. किती सुंदर कौतुक केलंस तू आईचं, की थरथरते आणि मुलाला हात लावला तर शिंग उगारते वगैरे. तर खरंच ही आई ना आपली आपल्यातली आई ही कायमच अशी असते की लेकरासाठी वाटेल ते करणारी. तर या well done aai सिनेमामध्ये हे कुटुंब आहे अगदी बैठ्या घरात राहणार आहे, तरी त्या त्या सगळ्या काबाड कष्ट करून आपल्या लेकाचं शिक्षण, त्याला लागलेली नोकरी आणि त्यातून सगळ्या संसाराचा भार सांभाळणारी ही आई, आणि शिवाय आपल्या नवऱ्याचा हेकेखोर स्वभाव हे सांभाळ सांभाळत सुद्धा त्याला जेवू घालणारी, गोळ्या घ्यावं असं म्हणणारी, त्याची काळजी करणारी ही आई, आणि लेकाचा संसार नीट व्हावा यासाठी झटणारी ही आई. तर त्यामुळे अशा आईची भूमिका मला करायला मिळाली, त्यामुळे मला खरंच खूप आनंद झाला. मी याबद्दल आमचे जे दिग्दर्शक आहेत शंकर सर, शंकर धुलगुडे याचं मी खरंच कौतुक करते की त्यांनी या आईसाठी माझी निवड केली, त्याबद्दल खरंच त्याचे मनापासून आभार मानावेसे वाटतात. आणि आमचे निर्माते सुधीर सर यांचे पण खरंच आभार मानावेसे वाटतात की त्यांनी ह्या सिनेमा मला देऊ केला आणि त्यांचा लेख म्हणून, माझा लेख म्हणून सिनेमामध्ये त्यांनी उभा केलाय, त्याबद्दल त्याचे सुद्धा खरंच म्हणजे त्याचा पण पहिला सिनेमा कुठेही वाटला नाही. आम्हाला खूप रिहर्सल्स कराव्या लागल्या की अरे हे असं कर, ते तसं कर, पण एकंदर ती सगळी प्रोसेस कमाल होती. तर हा सिनेमा करताना मला खूप आनंद झाला.
वेळा विशाखाबरोबर मी वाटते प्रथमच इतकं मोठं काम करतोय, त्यामुळे खूप धमाल आली आम्ही तिघांनी करताना. तुम्हाला जाणवेल सगळ्या ठिकाणी ती टिपिकल आपण कुठे कुठे स्किट बघतोय असं पण वाटेल तुम्हाला. आपण काय म्हणतो आम्ही फू बाय फू, हास्य जत्रा सगळं केलेलं आहे. त्यामुळे त्या त्यावेळी असे काही क्षण आहेत ते तुम्हाला वाटतील की अरे नाही नाही मस्त आहेत. त्यामुळे आणि थिएटर असल्यामुळे जास्त इफेक्टिव्ह होतं. आणि शंकरनी आम्हाला पूर्ण मुभा दिली होती करण्याची, त्यामुळे आम्ही खूप गिव्ह अँड टेक आणि खूप केमिस्ट्री जपून केलेलं आहे. आणि well done aai, पुन्हा आई सगळंच असते. मला मी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आईबद्दलचं माझं प्रेम, आणि आईच सगळीकडे असते. त्यामुळे हे नाव सुद्धा खूप कॅची आहे. त्यामुळे मला असं वाटतं या नावाने सुद्धा खूप छान टायटल तुम्ही निवडलंय, well done aai.
आम्हाला काय नसतं, आम्हाला शॉर्टला बोलवलं की आम्ही जायचं आणि आमचं आमचं ते सगळं करायचं. हे कशातून जात होते ते आम्ही बघत होतो. आणि तुमच्या डोक्याला काय ताण असू शकतो ते मला माहिती आहे, कारण मी दोन सिनेमे प्रोड्यूस केले त्यामुळे मला. पण अशाच एका तालमीला, एका सिनियर दिग्दर्शकाच्या तालमीला मी जाऊन बसलो होतो मंडळी, आणि त्या तालमीत एक अशी मुलगी, ते काय दिग्दर्शक सांगत होते त्याच्या पुढचं सगळं करत होती, त्याच्या पुढचं असं करत होती की मला बघितल्यानंतर आईचं सॉरी माझ्या शब्द, अरे काय मुलगी आहे ही, म्हटले मी जर कधी नाटक किंवा सिनेमा केलं तर ही मुलगी माझ्या नाटकात किंवा सिनेमात असणार, असायलाच हवी. त्या मुलीचं नाव आहे vishakha subhedar. आणि आणि मी सिनेमा केला तेव्हा पहिला मी तिच्याकडे जाऊन पैसे हे केलं होतं आणि ती माझ्या सिनेमात तिच्या होणाऱ्या जावयासाठी लिंबाचं लोणचं घेऊन येण्याचा सीन आहे तो आम्ही वारंवार बघतो घरात, इतका सुंदर केला होता.
पहिली गोष्ट तर माझी पहिली मूवी आहे, तर मला खूप काही शिकायला मिळालं सर्व माझ्या टीमकडून, खास करून या तिन्ही माझ्या सिनियर आर्टिस्टकडून. Thank you Vishakha ma'am, thank you Jaywant sir, thank you Vijay sir. आणि जशी तुम्ही बघितलं आता या दोघांमध्ये कशी केमिस्ट्री आहे रिअल लाईफ, तशीच मूवीमध्येही आहे आणि ह्याच्याहून वटसड आहे मी तर सांगेन. फार मजा आली आम्हाला शूट करताना. बिहाइंड the scenes तर आम्ही खूप धमाल केली आहे. आणि विशाखा मॅम मला प्रत्येक सीनमध्ये असं म्हणायचं की आयुष असं नको करूस, असं कर, असं कर. तर आधी आधी मला वाटायचं म्हणजे की
ठीक आहे बाई.
ठीक आहे भाई हा. नंतर ठीक आहे, चांगल्यासाठी सांगत होते माझ्या. आणि जयवंत सरांबरोबर खूप कमी सीन्स होते ना माझे, खूप कमी सीन्स होते.
खूप कमी.
पुढच्या फिल्ममध्ये लिहितो.
नक्की नक्की. आणि सर्वात आधी तर पप्पा, तुम्ही खूप मोठा चान्स घेतलाय माझ्यावर, मी तर सांगेन, म्हणून खूप खूप धन्यवाद.